त्यांचा पुत्रच आकाश याला लग्नाच्या मंगलमय शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित होते. त्यांचं देखील या ठिकाणी आभार मानतो आणि आपल्यासमोर गीत सादर करतोय. ये ललकारी ललकारी देऊन ललकारी, ये ललकारी ललकारी देऊन ललकारी. हे गाणं ज्यांना लिहिलं ते आमचे बंधू महाराष्ट्राचे लोकप्रिय गीतकार गायक सोनूभाऊ साठे हे देखील आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आहे. त्यांचे देखील आभार मानतो आणि त्यांच्या लेखणीतून साकारलेलं हे गीत. ये ललकारी ललकारी देऊन ललकारी, अरे बंगाली बंगाली रे बाबा लय बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा लय बंगाली,
बंगाली बंगाली रे बाबा लय बंगाली,
बंगाली बंगाली रे बाबा लय बंगाली. ललकारी ललकारी देऊन ललकारी, ललकारी ललकारी देऊन ललकारी, अरे बंगाली बंगाली रे बाबा लय बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा लय बंगाली,
बंगाली बंगाली रे बाबा लय बंगाली,
बंगाली बंगाली रे बाबा लय बंगाली,
लय बंगाली रे बाबा लय बंगाली.
आदेश
राम महादेव.
ऐका, भला भला त्याच्या पुढ्यात झुकला, अरे भला भला त्याच्या पुढ्यात झुकला, ए भला भला त्याच्या पुढ्यात झुकला, अरे कोणीच नाही बडे बाबा समोर टिकला,
कुणीच नाही बडे बाबा समोर टिकला, कुणीच नाही बडे बाबा समोर टिकला.
लयवारी लयवारी सगळ्यात लयवारी, लयवारी लयवारी सगळ्यात लयवारी.
बोला अलख निरंजन.
खरोखर म्हणजे सांगायला अभिमान वाटतो की जेव्हा अशा इतक्या महान गायकासमोर आम्हाला गायला भेटतं, हे आमचंच भाग्य आहे. ए लय भारी, लय भारी, सगळ्यात लय भारी. अरे बंगाली बंगाली रे बाबा लय बंगाली,
बंगाली बंगाली रे बाबा लय बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा लय बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा लय बंगाली,
बंगाली रे बाबा लय बंगाली,
लय बंगाली रे बाबा लय बंगाली.
दादा गुरु आदेश महाराज की जय. कसा आहे बडे बाबांचा कायदा? नाथ भक्ती, नाथ भक्ती म्हणजे साधं सुद्धा काम नाही बरं का. आणि बडे बाबांचा कायदा कसा आहे? अरे वैऱ्याला देतोय चिमट्याचा फटका. माझा जीवा भावाचा माझा भाऊ RD Dhanawade आणि दादा फार सुंदर महाराष्ट्रात नाव केलं भावानं, रील स्टार. आपण नक्की पहा. तो देखील आता नाथ भक्ती करायची, कारण का त्याला देखील समजलं बाबांचा कायदा कसा आहे. ए वैऱ्याला देतोय चिमट्याचा फटका, अरे नादी लागल्यावर मोडतोय खटका,
नादी लागल्यावर मोडतोय खटका, नादी लागल्यावर मोडतोय खटका.
वैऱ्याला देतोय चिमट्याचा फटका, नादी लागल्यावर मोडतोय खटका,
नादी लागल्यावर मोडतोय खटका, नादी लागल्यावर मोडतोय खटका.
दरबारी दरबारी बसला या दरबारी, दरबारी दरबारी बसला या दरबारी. आणि आपल्या आकाश भाऊचं गाणं माहिती आहे तुम्हाला? भगवा वस्त्र रुद्रमाला मेरी है पहचान, भगवा वस्त्र रुद्रमाला मेरी है पहचान. अरे जिसका गुरु बलवान उसका चेला पहलवान,
जिसका गुरु बलवान उसका चेला पहलवान, जिसका गुरु बलवान उसका चेला पहलवान,
जिसका गुरु बलवान उसका चेला पहलवान,
जिसका गुरु बलवान उसका चेला पहलवान.
भगवा वस्त्र रुद्रमाला मेरी है पहचान, भगवा वस्त्र रुद्रमाला मेरी है पहचान. आज गुरु तुमच्या समोर शिष्याचं लग्न होतं, तुमचं नशीब आहे. आणि हे कलियुग इतकं वाईट आहे, तर तुमचं नशीब आहे. अरे जिसका गुरु बलवान उसका चेला पहलवान,
जिसका गुरु बलवान उसका चेला पहलवान, जिसका गुरु बलवान उसका पहलवान.
जिसका गुरु बलवान उसका चेला पहलवान.
जिसका गुरु बलवान उसका चेला पहलवान.
अरे दादा गुरु मच्छिंद्रनाथ त्या गर्भगिरी पर्वतात. ए दादा गुरु मच्छिंद्रनाथ त्या गर्भगिरी पर्वतात. ए लईच निराळी
त्यांची भाषा लईच निराळी.
कशी कशी सगळ्यांचा आवाज येऊ बरं का. दादा गुरु मच्छिंद्रनाथ महाराज की जय. कशी भाषा?
कुणाल.
अरे बंगाली बंगाली रे बाबा लय बंगाली.
बंगाली बंगाली रे बाबा लय बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा लय बंगाली.
यावर्षी मायंबामध्ये मला गाणं गायला भेटलं इतक्या भव्य दिव्य स्टेजवरती आमच्या आकाश भाऊमुळे. आणि माझं त्या ठिकाणी असंच गायलेलं व्हायरल झालेलं गाणं आपल्यासमोर सादर करतोय. अरे सांगून टाकलं बडे बाबाला. गुरुजी असंच ध्यानात आलं, म्हटलं गाऊया. अरे सांगून टाकलं बडे बाबाला जे होत माझ्या मनात. अरे सांगून टाकलं बडे बाबाला जे होत माझ्या मनात. काय झालं धन्य मी जीवनात जवाले सावर गावात. झालं
धन्य मी जीवनात आलो या सावर गावात. झालं धन्य मी जीवनात आलो या सावर गावात.
सांगून टाकलं बडे बाबाला होता माझ्या मनात. सांगून टाकलं बडे बाबाला जे होता माझ्या मनात. झालं धन्य मी जीवनात जवाले सावर गावात.
झालं धन्य मी जीवनात तवा आलो या सावर गावात. झालं धन्य मी जीवनात तवा आलो या सावर गावात.
ए आदेश. कसं? अरे भक्ती माझी हाय लय साधी, ही भक्ती माझी हाय लय साधी, मला बघायला भेटली बाबाची गादी.
बघाया भेटली बाबाची गादी, बघाया भेटली बाबाची गादी.
भक्ती माझी हाय लय साधी, बघायला भेटली बाबाची गादी.
बघाया भेटली बाबांची गादी, बघाया भेटली बाबांची गादी.
बाबांच्या इथे जो जो गेला तो कसा? अरे जो जो आला इथे येऊन गेला, जो जो आला इथे येऊन गेला, आज तो तो आहे सुखात.
अहो जो जो आला मायंबात येऊन गेला, आज तो तो आहे सुखात. धन्य झालो या जीवनात, जवा आलो या सावर गावात.
धन्य झालो या जीवनात, जवा आलो या सावर गावात. धन्य झालो या जीवनात, जवा आलो या सावर गावात.
सांगून टाकलं बडे बाबाला होतं माझ्या मनात. सांगून टाकलं बडे बाबाला जे होतं माझ्या मनात. दादा गुरु मच्छिंद्रनाथ महाराज की झालो धन्य मी जीवनात, जवा आलो या सावर गावात.
जय. झालो धन्य मी जीवनात, जवा आलो या सावर गावात. झालो धन्य मी जीवनात, जवा आलो या सावर गावात. झालो धन्य मी जीवनात, जवा आलो या सावर गावात. झालो धन्य मी जीवनात, जवा आलो या सावर गावात.